हिंगोलीच्या न्यायालयात आज नागरिकांचे प्रकरणे काढण्यात आली निकाली. हिंगोलीच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आज महालोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 5 ते 6 वर्षापासून न्याय मिळण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या पक्षकारांना महालोक अदालतमध्ये करण्यात आलेल्या तडजोडीमुळे न्याय मिळाला आहे. रस्त्यावर झालेल्या वाहन अपघातातील 65 प्रकरणे या महालोक अदालतीमध्ये निकाली काढण्यात आले आहेत. यामध्ये 2 कोटी 25 लाख रुपयाची रक्कम इन्शुरन्स कंपन्याकडून पीडितांना देण्यात आली. या महालोक अदालतीमुळे न्याय मिळाल्याची भावना पक्षकारांनी व्यक्त केली आहे. या महालोक अदालतीमध्ये इन्शुरन्स कंपनीकडून विधिज्ञ अजय व्यास यांची उपस्थिती होती, तर पक्षकारांची बाजू प्रसिद्धी विधिज्ञ सुरेश गडदे यांनी या ठिकाणी मांडली आहे. या संदर्भामध्ये पक्षकार तसेच अजय व्यास विधिज्ञ तसेच सुरेश गडदे विधिज्ञ यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
घटना ऍक्सिडेंट झालता.
बर.
हा.
कोणाचा?
मग.
हा. किती रुपये मिळाले आज?
हा, 75.
मिळून दिले?
गडदे वकिलांनी.
ठीक आहे सर.
आज हिंगोलीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार महालोक अदालत हे आयोजित करण्यात आलेले आहे. पूर्ण म्हणजे हिंगोली जिल्ह्यातच नव्हे, पूर्ण भारतात हे महालोक अदालत आहे आणि ह्या लोक अदालतीमध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये ह्या न्यायालयामध्ये माझे जवळपास 65 ते 70 प्रकरण तडजोडी आधारे निकाली निघाले आहेत. त्याच्यामध्ये चोलामंडल इन्शुरन्स कंपनी असो, इफको टोकियो इन्शुरन्स असो, ICICI insurance असो, गव्हर्नमेंट कंपन्या, new India insurance company, oriental insurance company आणि युनायटेड इन्शुरन्स कंपनी ह्यांचे मॅटर निकाली आहेत. ह्या मॅटरपैकी सर्वात मोठं मॅटर जे आहे, लक्ष्मीबाई लुटे म्हणून हे 60 लाख रुपयामध्ये ICICI insurance कंपनीने व्यास साहेबाच्या मध्यस्थीने ते तडजोडी आधारे निकाली निघालेले आहे.
सर.
हे सदरील प्रकरण जवळपास 4 ते 5 वर्षापासून विद्यमान न्यायालयात प्रलंबित होते आणि ह्या महालोक अदालतीच्या अनुषंगाने पक्षकारासोबत म्हणजे त्यांना विश्वासात घेऊन आणि बाबा या महालोक अदालतीचा काय फायदा आहे आणि तुम्हाला किती लवकर पैसे मिळतील या हिशोबाने हे प्रकरण निकाली काढलेले आहेत, 65 ते 70 प्रकरण. नागरिकांना एकच आव्हान राहील की इथून पुढे जे तुमचे प्रकरण विद्यमान न्यायालयात पेंडिंग आहेत ते सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दर 2 महिन्याला, 4 महिन्याला हे महालोक अदालत होत राहते. त्या लोक अदालतीमध्ये तुम्ही संबंधित वकिलाशी संगनमत, म्हणजे संबंधित वकिलाशी चर्चा करून जेवढे प्रकरण तुमचे तडजोडी आधारे निकाल निघतील तेवढे निकाली काढण्याचा प्रयत्न करा, कारण लोक हे अपघाताचे प्रकरण हे वाढतच चाललेले आहेत आणि न्यायालयामध्ये एवढे प्रकरण जजमेंट आधारे हे निकाली निघू शकत नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी जितले होतील तेवढे प्रकरण लोक न्यायालयात तडजोडी आधारित निकाली काढायला पाहिजे.
मी जी आहे ते ICICI Lombard company, Cholamandalam company, Bajaj Allianz company, Reliance company, Future General Insurance company, Royal Sundaram company, Go Digit company, HDFC company या सगळ्या कंपनीतर्फे मी त्यांचा वकील आहे आणि त्यांच्यातर्फे मी प्रेसिडेंट आहे. आज आम्ही जी एकूण 85 प्रकरणाची यादी आम्ही दिलेली आहे परभणी आणि हिंगोलीमध्ये, तर या यादीपैकी आमच्या कमीत कमी 65 मॅटर जे आहे आज निकाली होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठं मॅटर आम्ही 7 लाखाला काढलेलं आहे. त्या 7 लाखाच्या मॅटरमध्ये तो शिक्षक होता, म्हणजे त्यांना लवकरच्या लवकर भरपाई दिलेली आहे. जर आपण आकडे बघितले तर आज ICICI Lombard general insurance company जी आहे, या कंपनीने 1,76,19,000चं वाटप केलेलं आहे. ही फार मोठी रक्कम आहे आणि या रक्कमसाठी आणि या नियोजनासाठी जे आहे आमच्या कंपनीचे भारत केदारे सर, अमित यावलकर सर, पुन्हा सतपाल सिंग राजपूत सर, आशिष राव सर यांनी फार मोठा सहभाग केलेला आहे. तसेच जे आहे चोलामंडलम इन्शुरन्स कंपनी यांनी 43,10,000चं वाटप केलेलं आहे, म्हणजे त्यांना द्यायचं कबूल केलेलं पक्षकारांना आणि लवकर न्याय दिलेला आहे. तसंच बजाज अलायन्सच्या ज्या लिगल मॅनेजर आहेत अनुजा जोशी, त्यांनी 35 लाखाचं जे आहे ते विमा नुकसान भरपाई त्यांनी दिलेली आहे. चोलामंडलमचे योगेश धसे साहेब यांनी 43 लाखाचे दिलेले आहे आणि रॉयल सुंदरमचे पण जे अधिकारी आहेत त्यांनी 20,68,000ची जी आहे रक्कम देण्याचे कबूल केलेलं आहे. तसेच रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीचे उमेश पाटील सर यांनी पण प्रयत्न करून गर्दे साहेबांच्या सहकार्याने, गर्दे साहेबांनी त्या क्लायंटला कन्व्हिन्स केलं की बा तुम्ही कॉम्प्रोमाइज करा, न्याय लवकर मिळून जाईल, म्हणून त्या रिलायन्स कंपनी 20 लाखाचं पण अनुदान दिलेलं आहे. तसंच फ्युचर जनरल इन्शुरन्स कंपनी जी आहे, ही कंपनीचे संतोष मोरे साहेब, उमाकांत शिरसाट साहेब यांनी पण गद्दे साहेबांशी संपर्क साधून त्यांनी पण 20 लाख आज नुकसान भरपाई अदा केलेली, त्यांना केल्याचं हे प्रॉमिस केलेलं आहे. आणि HDFC कंपनीचे जे अधिकारी आहेत त्यांनी 16 लाखाचं पण आज जे आहे ते कॉम्पन्सेशन दिलेलं आहे. आणि गो डिजिट कंपनी जी आहे ही नवीन कंपनी आहे. या कंपनीचे अधिकारी सय्यद तौसिफ, स्वप्नील पिंपरगरे यांनी काल रात्रभर जागून जे आहे 19,20,000चे वाटप केलेले आहे त्यांनी, कबूल केलेले आहे त्यांनी. तसेच शेवटची इफको टोकियो कंपनीचे जे अधिकारी आहेत दादासाहेब तरटे आणि अमोल बिलोळे साहेब चीफ मॅनेजर यांच्या सहकार्याने त्यांनी जे आहे ते 16,40,000चे जे आहे ते कॉम्पन्सेशन देण्याचं कबूल केलेलं आहे आजच्या या महालोक अदालतमध्ये परभणी, हिंगोली, गंगाखेड, वसमत या लोकेशनमध्ये.